लागी तुमसे मन की लगन भाग 3. शिवा, भवानी देवी घाबरून काळजीने म्हणाली. घराच्या खिडकीतून हा रक्तरंजित खेळ पाहणारी शुभांगी आपल्या वडिलांना असं रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं बघून जागीच बेशुद्ध पडली. शुभांगी, शुभांगी, तिच्या मैत्रिणींनी तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न केला. यांना दवाखान्यात न्यावं लागेल, आरम म्हणाला आणि त्याने शिवाला उचलून गाडीत टाकलं आणि तो स्वतः ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. भवानी देवी शिवाच्या जवळ बसल्या आणि आरमने गाडी सुसाट वेगाने शहराकडे घेतली. शुभांगी, शुभांगी उठ, तिच्या मैत्रिणींनी तिला तोंडावर पाणी मारून शुद्धीवर आणलं. बापू, शुभांगी चिरकून शुद्धीवर आली. बापू कुठे आहेत? कसे आहेत ते? शुभांगी रडत तिच्या मैत्रिणींना म्हणाली. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत, तिची मैत्रीण गंगा म्हणाली. मला बापूकडे जायचं आहे गंगा, शुभांगी रडत होती. अगं पण ते शहरात गेले आहेत, आता यावेळी आपण कसे जाणार? आपण सकाळी जाऊ, गंगा काळजीने म्हणाली, कारण आता संध्याकाळ होत आली होती आणि यावेळी तरुण मुली गावाबाहेर काय घराबाहेरही पडत नव्हत्या. मी संध्याकाळपर्यंत नाही थांबू शकत गंगा, मला बापूला बघायचं आहे, त्यांना खूप गोळ्या लागल्या आहेत, शुभांगी रडत म्हणाली आणि उठून घराबाहेर पडली. शुभांगी थांब, शुभांगी, गंगा आणि तिच्या इतर मैत्रिणी तिला थांबवत म्हणाल्या. शुभांगी बाहेर आली तर अंगणात नुकतीच एक गाडी येऊन थांबली होती. त्यातून एक व्यक्ती बाहेर आली. मला भवानी देवीने पाठवलं आहे, त्यांनी तुम्हाला घेऊन यायला सांगितलं आहे, तो माणूस शुभांगीला म्हणाला. हो हो चला. शुभांगी लगेच डोळे पुसत त्या गाडीत बसली. तो माणूस तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये आला. हॉस्पिटलमध्ये भवानी देवी ऑपरेशन थिएटरच्या समोर निराश होऊन बसलेल्या होत्या. माझे बापू, माझे बापू कुठे आहेत? शुभांगी त्यांना अधीर होत विचारत होती. ते ठीक आहेत बाळा, त्यांचं ऑपरेशन सुरू आहे, तू बस इथे ये, भवानी देवी तिला मायेने समजावत म्हणाली. शुभांगी बेंचवर बसली. तिचं अंग भीतीने थरथरत होतं. भवानी देवीला तिला तसं पाहून खूप वाईट वाटत होतं. त्यांनी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. माझे बापू ठीक होतील ना? शुभांगी अडखळत डोळ्यात पाणी आणून म्हणाली. भवानी देवीकडे याचं उत्तर नव्हतं, कारण शिवाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्याआधीच डॉक्टरांनी त्याची वाचण्याची गॅरंटी दिली नव्हती. त्या काहीच बोलल्या नाही. जवळपास 3 तासांनी ऑपरेशन थिएटरचा लाईट बंद झाला आणि डॉक्टर बाहेर आले. शुभांगी मोठ्या आशेने त्यांच्याकडे बघत होती. आम्ही गोळ्या काढल्या आहेत पण, डॉक्टर म्हणाले. पण काय? पण काय डॉक्टर? शुभांगी अधीरतेने म्हणाली. त्यांचं ब्लड खूप लॉस झालं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ कमी आहे, डॉक्टर म्हणाले. कमी वेळ म्हणजे? शुभांगी घाबरून म्हणाली. 2-3 दिवस, त्याच्यापेक्षा जास्त नाही, डॉक्टर म्हणाले आणि ते ऐकून शुभांगी एकदम सुन्न पडली. तिला सगळं जग एका क्षणात थांबल्यासारखं वाटत होतं. डॉक्टर भवानी देवी काय बोलत आहेत ते काहीच ऐकायला येत नव्हतं. ती त्याच तंद्रीत एक एक पाऊल मागे सरकत धाडकन जमिनीवर पडली.
शुभांगी, भवानी देवी तिला बघून काळजीने म्हणाल्या. डॉक्टरांनी तिला लगेच एका रूममध्ये नेऊन तपासलं. दिवसभर काहीच न खाल्ल्याने तिला बराच अशक्तपणा आला होता आणि आता तिच्या बापूसाचं हे असं ऐकून तर तिच्या शरीरातून कुणीतरी प्राण काढून नेल्यासारखं तिला वाटत होतं. डॉक्टरांनी तिला लगेच सलाईन लावून त्यात काही इंजेक्शन सोडले, ज्यामुळे ती सकाळपर्यंत झोपून राहिली. रात्रभर भवानी देवी तिच्या उशाशी बसून होत्या. तिचा तो निस्तेज चेहरा बघून त्यांच्या पोटात कसं तरीच होत होतं. मला माफ कर बाळा, आमच्यामुळे आज तुझ्यावर ही वेळ आली आहे. पण आम्ही तुला वचन देतो, शिवाच्या पश्चात आम्ही तुला कशाचीही कमी पडू देणार नाही. शिवाने आज आमच्यासाठी जे काही केलं आहे त्याचे आम्ही जन्मभर ऋणी राहू, भवानी देवी कळवळून शांत झोपलेल्या शुभांगीला म्हणाल्या. पहाटे 4च्या सुमारास शिवा शुद्धीत आला. बोलायला, हातपाय उचलायला शरीरात अजिबात त्राण नव्हते, पण डोळे मात्र कुणाला तरी शोधत होते. नर्सने लगेच डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टर लगेच त्याला तपासत होते. शुभ, शिवा डॉक्टरांना एकदम क्षीण आवाजात म्हणाला. नर्स, भवानी देवी यांना लगेच बोलवा, डॉक्टर म्हणाले आणि नर्स लगेच पळत जाऊन भवानी देवीला बोलून आणलं. शिवा, भवानी देवी डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे बघत होत्या. हुकुम शुभ, शिवा पुन्हा क्षीण आवाजात म्हणाला. तुझी अशी हालत बघून तिचीही तब्येत बिघडली आहे. बाजूच्या रूममध्ये आहे ती. थांब हं, मी तिला बोलावते, भवानी देवी म्हणाली. नको हुकूम, राहू द्या, माझ्या शुभला सांभाळा, शिवा कण्हत बोलत होता. शब्द नीट फुटत नव्हते, पण तो काय म्हणतोय ते भवानी देवी समजून गेल्या. तू शुभांगीची काही काळजी करू नको शिवा, आम्ही तिची सगळी जिम्मेदारी घेतो, भवानी देवी त्याला वचन देत म्हणाल्या. शुभचं लग्न पाहायचे, शिवा पुन्हा अटकळत म्हणाला. हो शिवा, शुभांगीचं लग्न आम्ही लावून देऊ, आम्ही तुला वचन देतो, भवानी देवी म्हणाली आणि ते ऐकून शिवाने डोळे मिटले. शिवा, शिवा, भवानी देवी घाबरून म्हणाल्या. तितक्यात शुभांगी दचकन उठली आणि पळत ICUमध्ये आली. बापू, शुभांगी म्हणाली आणि शिवाने मिटलेले डोळे पुन्हा हलके उघडण्याचा प्रयत्न केला. शुभांगीची अंधुक आकृती त्याला दिसत होती. शुभ, त्याने पुन्हा सर्व शक्ती एकवटून तिला आवाज दिला. बापू, ती रडत म्हणाली. शिवाचा हात उठण्यासाठी थरथरत होता आणि तिने त्याचा हात हातात घेऊन तिच्या गालावर लावला. शुभ, शिवा पुन्हा म्हणाला आणि तिला बघत बघतच राहिला. हा बापू, मी आहे तुमची शुभ, शुभ म्हणाली. पण त्यानंतर शिवा तिला एकसारखं बघत होता. मशीनमधून बीप असा आवाज येत होता. हार्टबीटची लाईन एकदम सरळ झाली होती. डॉक्टर काय ते समजून गेले आणि त्यांनी भवानी देवीकडे बघून निराशेने नाहीमध्ये मान डोलावली. बापू बोला ना, बापू मी शुभ आहे, मी इथेच आहे तुमच्याजवळ, बोला ना माझ्याशी बापू, शुभांगी म्हणाली आणि भवानी देवीने तिच्या खांद्यावर हात ठेवला. शुभांगी बाळा, भवानी देवी जड आवाजाने म्हणाल्या. बापू बोलत का नाही? शुभांगी त्यांना पाहून घाबरून म्हणाली. तो आता कधीच बोलणार नाही बाळ, शिवा आपल्याला सोडून गेला आहे, भवानी देवी जड अंतकरणाने म्हणाल्या.